भरपूर जणांचे कमेंट येत आहे की सर, Ladki Bahin योजना जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्र येतील का? एकत्र तर पैसे एकत्र येतील का? काय आहे अपडेट या संदर्भात? तर याबद्दल भरपूर जण विचारत आहे. हे बघा, जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे जरी शासनाने द्यायचं ठरलं तर येऊ शकतात 3000 रुपये, परंतु शक्यतोवर जुलैचे 1500 रुपये जरी जुलैच्या एंडिंगपर्यंत येऊन गेले तर मग तुम्हाला ऑगस्टचे सेपरेट 1500 रुपये ऑगस्ट महिन्यात येतील. आता बघू आपण, थोडी वाट बघू, सांगता येत नाही जुलैचे पैसे आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. जरी आलेच तर 1500 येऊन जातील, जरी नाही चाले तर ऑगस्टमध्ये 3000 रुपये येऊ शकतात मग. ओके.